राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Kiran Samant यांचे भावी खासदार म्हणून मंत्रालय परिसरात बॅनर लावण्यात आले आहेत. Kiran Samant यांचा 7 जानेवारी रोजी वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या बॅनरवर Kiran Samant यांचा भावी खासदार असा उल्लेख करण्यात आलाय. कोकणातील सामंत दावा करत असलेल्या जागेवर भाजप नेते नारायण राणे यांनी सुद्धा दावा केला होता आणि त्याआधीच हे बॅनर सध्या झळकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सध्या Kiran Samant यांचे भावी खासदार म्हणून मंत्रालय परिसरात हे बॅनर लावण्यात आले आहेत. आपण बॅनरची ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. तर 7 जानेवारीला Kiran Samant यांचा वाढदिवस आहे आणि त्याच वाढदिवसाच्या निमित्तानं सध्या हे बॅनर झळकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Kiran Samant यांचे भावी खासदार म्हणून मंत्रालय परिसरात बॅनर लावण्यात आले आहेत. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, Kiran Samant यांचे सध्या बॅनर आहेत ते मंत्रालय परिसरात झळकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
गौरी, आपण जर पाहिलं तर Kiran Samant यांचा खासदारकीवरून मागच्या अनेक दिवसांपासून चर्चा ज्या सुरू आहेत आणि त्यातच आता राष्ट्रवादी पक्षाकडून मंत्रालयाच्या परिसरात Kiran Samant यांची बॅनर लावलेला आहे आणि त्यात थेट आशय लिहिलेला आहे तो म्हणजे की भावी खासदार. 7 जानेवारीला Kiran Samant यांचा वाढदिवस आणि त्या अनुषंगाने ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. बॅनरवर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यास आहे, पण मोठ्या आणि ठळक अक्षरात भावी खासदार असा Kiran Samant यांचा उल्लेख जो आहे तो करण्यात आला आहे. उदय सामंत यांचा नुकताच वाढदिवस झाला होता आणि त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात त्यांनी म्हटलं होतं की मी मुख्यमंत्र्यांचं किरण म्हणजेच भैया सामंतांसाठी शब्द टाकलाय की ह्यांना खासदारकीची जागा लढवून द्यावी सिंधुदुर्गातून आणि तुम्ही भरपूर मताने त्यांना निवडून आणाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हेच माझं वाढदिवसाचं गिफ्ट असेल असं उदय सामंत म्हटलं. तर त्यानंतर चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या. आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्गाची जागा ही नेहमीच एकंदरीत चुरशीची ठरते, कारण की नारायण राणे तिथे असतात, विनायक राऊत समोर असतात आणि त्याच नंतर आता भैया सामंत म्हणजे Kiran Samant यांची सुद्धा एंट्री उदय सामंत यांच्या वक्तव्याने झालेली आहे.
नक्कीच अजय, तर आपण पाहतोय Kiran Samant यांचं सध्या हे बॅनर झळकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याचा आता बॅनरबाजी सुद्धा.